अक्षर असणार पाळणी असं म्हणू लागले हनुमंता, अरे हा कोण आहे? खरा साधू आहे का? खरा साधू नाही. तुकोबाराय म्हणले टिळे टोपी माळा देवाचे गवाळे आणि वाघीव ओंगळवाले पोटासाठी, असला बनलेला साधू आहे, खरा साधू नाही. हा मग अरे याच्यावर विश्वास ठेवू नको. हा हा रावणाचा असणारा अवतार तुला प्रतिज्ञा करून आलाय, सूर्य उगवेपर्यंत तुला इथं ठेवणार आहे, म्हणून याच्यावर विश्वास ठेवू नको म्हणू लागले.
जने याचा विश्वास करती छळन करी वचनांदेसी छळ छळत यासनी सासी बहुमायसी जाणतो.
अरे याच्यावर जर विश्वास ठेवलास तर रात दिवस असणारा उपवास, औषधी मिळणार नाहीत, लक्ष्मण तिथं उठणार नाही. ही छळनाची जात आहे, आ राक्षसाची कपटी जात आहे, तुला असणारा कधी कळत नाही. कशी आहे माहित आहे का? हा आमच्या असणाऱ्या आता एकादशी आली की एकादशीच्या वेळेला मैदाची जात असते, मैदाची माहित आहे का? असल्या मोठ्या माळा घालते, हा ओळख नसते तरी सुद्धा ही जात म्हणते हो. का हो आताच गेले हो माणसं तुमचे, मला सांगितलं इथं बसा म्हणून. हा विश्वासानं माणूस ठेवता पिशव्या कवा उचलून घेते याचा पत्ता लागत नाही. याच्यासाठी याच्यावर विश्वास ठेवून नको हनुमंता म्हणून असणारा विदुर मानिला तर हनुमंताला बोलला की
जाऊ दिया ये सुभानु तव गोगावा कपी नंदनु कामा रामासी तरलू आयसा पर करून आला.
अरे यानं पण केलाय, अर्ध्या राज्याचा मालक होणार नाही, लक्षात ठेव. आता आम्ही म्हणालो भ्रष्टाचार आहे, राजा रावणाच्या काळापासून भ्रष्टाचार आहे, लक्षात ठेवा. राजा रावणानं म्हणला याला जर असणारा जिंकलाच मारला तर अर्ध्या राज्याचा मालक सकाळी तुझ्या नावचा फेरफार. हा आता आम्ही म्हणायला लागलो हे भ्रष्टाचार आहे, नाही राजा रावणाच्या काळापासून आहे. अरे याला ठरविलंय, राजा रावणाला वचन दिलंय, याला एकतर मारतो नसलं तर सूर्य उगवलेपर्यंत थांबवितो. हे दोन गोष्टी मी माझ्याच्यानं होते ते असा विचार करून इथपर्यंत आलाय तुला अडविण्यासाठी, म्हणून याच्यावर विश्वास ठेवू नको.
सत्य मानी माझे वचन वदी महापापी दुर्जन न मारिता करील विघ्न सत्य जाण कपिनाथा.
आय हनुमंता, माझं बोलणं खरं ठरा मान. अरे असणारा हा दुर्जन आहे, हा कोणी साधू नाही, हा याच्या अंगावर फक्त साधूचा वेश आहे, म्हणून याला असणारा साधू समजू नको तू. याला असणारा मार, हा विघ्न करणारा करण्यासाठी तुला आलेला आहे, सावध हो म्हणू लागले.
जायसे बोलून.
सुंदरी गेली अंतरक्षी गगनांतरी साकाटला तो अंतरी कपी केसरी अतिविस्मित.
हा असणारा अप्सरेचा उद्धार झाल्यावर पृथ्वीवर नव्हते, आकाशामध्ये नव्हते, दोन्हीच्या मध्यभागी उभारून हनुमंताला सांगितलं. हा बोलला ऐकिला हनुमंतानं, कच म्हणून त्याचं कला. हा बाप रे म्हणला, मी ज्याच्यावर विश्वास साधू म्हणून ठेवा लागलो होतो तो आता असणारा कपकी आहे. हे विचार केला, अप्सरा निघून गेली. हनुमंत काय करतोय का
गेली असता सुरंगना आश्चर्य वर्तले कपी नंदना विचारा धरिला निजमना दुष्ट लागोनी.
म्हणणार. आणि मग विचार केला, अप्सरा निघून गेली. हनुमंतानं स्वतः विचार केला, अरे हा दुष्ट आहे, चांडाळ आहे, आता याला मारल्याशिवाय सोडायचं नाही.
सभाय स्मरुनी रघुनाथ राक्षस दुष्ट अवलोकित समोर उडाली कपिणी श्रीराम धावे बेने देखता वोनी देई पाहो पाहता ठाई द्रष्टा द्रष्टती नाही द्रष्टा तोची हरपे.
हा कशी अवस्था झाली? प्रभू रामचंद्र झोपा लागल्या, खरं झोपलो. हो बरं, अजून एक. प्रभू रामचंद्र भगवान की.
की जय.